आणखी एक मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला निधी कमी पडू लागल्यामुळे सामाजिक न्याय विभागाचा निधी यापूर्वी एकदाही पळवल्यानंतर आता आषाढी यात्रेच्या दिंड्यांना सुद्धा निधी कमी पडल्याचं उघड झालंय. त्यामुळे आता वारकऱ्यांच्या दिंड्यांना अनुदान देण्याचा खर्च सुद्धा सामाजिक न्याय विभागाच्या निधीतनं देण्याची वेळ महायुती सरकारवरती आली आहे. आषाढीच्या निमित्तानं पंढरपुरात दाखल होणाऱ्या राज्यातील 1109 दिंड्यांना राज्य सरकारनं प्रत्येकी 20,000 रुपयांचं अनुदान जाहीर केलंय. सरकारनं या अनुदानाचा खर्च गेल्या वर्षीप्रमाणे सामाजिक न्याय विभागाच्या माथी मारलाय. 1109 दिंड्यांना प्रत्येकी 20,000 रुपये याप्रमाणे एकूण 2,21,80,000 रुपये वितरित करण्यास विभागानं मान्यता दिली आहे. पुणे विभागीय आयुक्तांनी अनुदान वितरणाची कार्यवाही करावी असं शासन निर्णयात नमूद आहे.
बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत गावाकडच्या काही महत्त्वाच्या बातम्या अतिशय वेगवान स्वरूपात. सुरुवात करूयात. मुंबईसह राज्यात पावसाचा जोर वाढलाय. मुसळधार पावसामुळे पूर पाणी तुंबण्याच्या घटना घडतायत. पावसाचा जोर पुढील 5 दिवस कायम राहणार आहे. तर हवामान खात्यानं पुढील 5 दिवस मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. जळगावच्या नांदगावात झालेल्या वादळी पावसानं अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालंय. नांदगावात 4 एकर क्षेत्रावरील केळीची बाग उद्ध्वस्त झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मुंबई शहर आणि उपनगरात मुसळधार पावसानं हजेरी लावली, मात्र तरीही मुंबईकरांची तहान भागवणाऱ्या धरण क्षेत्रात अद्यापही पावसानं जोर धरलेला नाहीये आणि त्यामुळे पाणी पुरवठा करणाऱ्या धरणात 8.60% पाणीसाठा शिल्लक आहे. सोमवारी पावसानं दिवसभर मुंबईला चांगलं झोडपून काढलं होतं. या पावसामुळे बऱ्याच परिसरातील सखल भागात पाणी तुंबल्यानं वाहतुकीला देखील फटका बसला होता. आंबा, कुंडलिका आणि पाताळगंगा या प्रमुख नद्या इशारा पातळीवरून वाहत आहेत. तसंच उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यातील शहरी भागासह ग्रामीण भागात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे गेल्या 3 ते 4 दिवसांपासून उकाड्यानं हैराण झालेल्या ठाणेकरांना दिलासा मिळालाय. जिल्ह्यात गेल्या 24 तासात 35.6 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. मुसळधार पावसाचा फटका विमानांना देखील बसलाय. पाऊस आणि ढगांमुळे दृश्यमानता कमी झाल्यानं काही विमानांची उड्डाणं विलंबानं झाली आहेत. मुंबईच्या हवेत झालेल्या बदलानंतर एअर इंडिया, इंडिगो इत्यादी कंपन्यांनी प्रवाशांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या होत्या. कोकण, मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस होत असला तरी विदर्भात मान्सून हवा तसा सक्रिय होत नसल्यानं चिंतेचे ढग निर्माण झालेत. मृग संपायला 5 दिवस शिल्लक असताना हवामान प्रणाली तयार होत नसल्यानं हे नक्षत्र देखील कोरडेच जात आहेत. पावसाअभावी पेरणी खोळंबल्यानं शेतकऱ्यांचं गणित पूर्णपणे बिघडलेलं आहे. राज्यातील धोकादायक पर्यटन स्थळं तात्पुरती बंद करण्याचे आदेश मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दिलेले आहेत. पोलीस, महापालिका, रेल्वे, मेट्रो इत्यादी यंत्रणांनी नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देऊन दुर्घटना टाळण्यासाठी सर्व यंत्रणांनी एकत्रितपणे काम करावं असं स्पष्ट केलंय.
पुणे जल सहकारी दूध उत्पादक संघ कात्रज डेअरीनं दूध विक्री दरात 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. संघाच्या वाहतूक आणि इतर खर्चात वाढ झाल्यानं दूध विक्री दर वाढवणं क्रमप्राप्त झाल्यानं संघानं मध्यरात्रीपासून वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. अंधेरी पश्चिम परिसरात येत्या गुरुवारी तब्बल 11 तासांसाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. गोखले पुलाखालील वांद्रे जलवाहिनीवरील दुरुस्ती कामासाठी पाणीपुरवठा बंद करण्यात येणार आहे. ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा अत्यावश्यक दुरुस्ती कामामुळे बुधवार 18 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता ते गुरुवार 19 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत बंद असेल. त्या काळात ठाण्याच्या काही भागात 12 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. राज्यात दिवसेंदिवस कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होते. काल कोरोनाचे 34 नवे रुग्ण सापडलेले आहेत आणि त्यामुळे रुग्णांची संख्या आता 2041 वर पोहोचली आहे. तर मुंबईतील एका कोरोनाबाधिताचा मृत्यू झालाय. गेल्या आठवड्यात झालेल्या ड्रीमलायनर अपघातानंतर एअर इंडियानं आपल्या ताफ्यातील 22 बोईंग 787 विमानं यांची विशेष तपासणी पूर्ण केली आहे. एअर इंडियाच्या ताफ्यामध्ये एकूण 33 ड्रीमलायनर विमानं आहेत. केंद्र सरकारनं 16व्या जनगणनेसाठी सोमवारी अधिसूचना जारी केली आहे. यामध्ये जातनिहाय जनगणनेचा देखील समावेश आहे. ही जनगणना 2026-27 मध्ये होणार असून त्यासाठी 13,000 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. नाव, लिंग, वय, जन्मतारीख, वैवाहिक स्थिती आदी 36 प्रकारचे प्रश्न नागरिकांना विचारले जाणार आहेत. पीओपी गणेश मूर्तीवरील उच्च न्यायालयानं उठवलेल्या बंदीमुळे गणेश मूर्तिकारांमध्ये पुन्हा उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पालिकेनं आतापर्यंत 581हून अधिक गणेश मूर्तिकारांना मंडप परवानगी दिली असून त्यांच्या कामाला सुरुवात झाली आहे. मुंबईमध्ये पर्यायी वाहतूक व्यवस्था निर्माण करण्याच्या दृष्टीनं वॉटर मेट्रो प्रकल्प महत्त्वाचा असून या प्रकल्पाचं काम लवकरात लवकर सुरू करावं, त्यासाठी वॉटर मेट्रोचा आराखडा 3 महिन्यात सादर करावा अशा सूचना मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिल्या. मुंबईतल्या पूर परिस्थितीशी आणि पाणी टंचाईशी सामना करण्यासाठी पालिका एक पंपिंग स्टेशन उभारणार आहे आणि या पंपिंग स्टेशनची क्षमता 200 दशलक्ष लिटर इतकी आहे. यासाठी 100 कोटी रुपये खर्च होईल. या पंपिंग स्टेशनचं काम सुरू असून 2027 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल. सर्वसामान्य प्रवाशांना धार्मिक स्थळांना भेटी देता याव्यात यासाठी आता खासगी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांना एसटी सोबत संयुक्तपणे सहली आयोजित करता येणार आहेत, जेणेकरून सामान्यांना कमी खर्चात निवास आणि भोजन व्यवस्थेसह धार्मिक पर्यटनाचा आनंद लुटता येणार आहे. राज्याची आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यासाठी सरकारी रुग्णालयातील वैद्यकीय उपकरणं आणि औषध खरेदीसाठी दर 3 महिन्यांनी निधी वाटप करण्याऐवजी त्याचं एकाच वेळी वाटप करण्यात यावं. त्याचप्रमाणे आरोग्य सेवेसाठी अर्थसंकल्पात वाढीव निधीची तरतूद करणं गरजेचं आहे, अशी शिफारस सदस्यीय तज्ज्ञांच्या समितीनं केली आहे.
नाशिकमध्ये उबाठा शिवसेनेला खिंडार पडले. सुधाकर बडगुजर आणि बबन घोलप यांच्यासह 15हून अधिक माजी नगरसेवक हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पूर्वाश्रमीचे भाजप पदाधिकारी आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्यानं शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी न मिळालेले गणेश गीते देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढणार आहे. पालिका निवडणुकीत एक हाती सत्ता आणण्यासाठी गिरीश महाजनांची मोठी खेळी खेळल्याचं बोललं जातंय. तर बडगुजरांच्या प्रवेशाला नाशिक भाजपमधून मात्र मोठा विरोध होतोय. आणि नाशिकमध्ये आपण पाहतोय उबाठा शिवसेनेला हे मोठं खिंडार पडलंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, सुधाकर बडगुजर आणि बबन घोलप त्यांच्यासोबत 15पेक्षा जास्त नगरसेवकांना घेऊन ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळे उबाठाला हा मोठा धक्का मानला जातोय. काय अपडेट?
प्राजक्ता, आज ठाकरेंच्या शिवसेनेचे सुधाकर बडगुजर, बबन घोलप यांचा भारतीय जनता पक्षामधला प्रवेश निश्चित झालेला आहे आणि पुढच्या काही वेळामध्ये शेकडो वाहनांचा ताफा घेऊन सुधाकर बडगुजर, बबन घोलप हे मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहे. अशा पद्धतीचे स्टिकर्स जे आहे ते त्यांनी वाहनांना लावलेले आहे. जवळपास 50हून अधिक वाहनं जी आहे ती त्यांच्या ताफ्यामध्ये असणार आहे, ज्यामध्ये बसेस असणार आहे, महिला आघाडीचे पदाधिकारी असणार आहे. जवळपास 200हून अधिक महिला पदाधिकारी आणि 500हून अधिक ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते जे आहे ते प्रवेश करणार आहे आणि त्यासाठीची सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. काल रात्री उशिरा सुधाकर बडगुजर आणि बबन घोलप यांना या सगळ्याच्या संदर्भात निरोप आला. मात्र गेल्याच आठवड्यामध्ये हा प्रवेश निश्चित मानला जात होता. मात्र काही स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून सुधाकर बडगुजर यांच्या नावाला विरोध झाल्यामुळे हा प्रवेश लांबणीवरती गेलेला होता आणि अखेर आज हा प्रवेश होतोय आणि अशा पद्धतीची तयारी करण्यात आलेली आहे. जर आपण हे स्टिकर्स बघितलं, भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर चलो मुंबई, इथे सीमा हिरेंचा आपल्याला फोटो दिसतोय. ज्या सीमा हिरेंनी सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशाला विरोध केलेला होता त्या सीमा हिरेंचा प्रोटोकॉलमधल्या 3 आमदारांबरोबर फोटो टाकण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे सुधाकर बडगुजर आणि माजी मंत्री बबन घोलप यांचाही फोटो आहे आणि त्याच्यावर आपल्याला गिरीश महाजन ज्यांनी ही सगळी राजकीय खेळी खेळलेली आहे किंवा सगळं हे प्रवेशाचं गणित जुळून आणलेलं आहे त्यांचे फोटो टाकण्यात आलेले आहे. रवींद्र चव्हाणांचा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचा फोटो त्यावरती आपल्याला पाहायला मिळतो. आणि एकूणच या सगळ्या स्टिकर्सवरनं आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशाबाबत सगळीकडनं अर्थात वरिष्ठ पातळीवरनं फिल्डिंग लागलेली होती आणि आज अखेर हा प्रवेश जो आहे तो होतोय. पुढच्या काही वेळामध्ये सुधाकर बडगुजर, बबन घोलप आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते जे आहे ते मुंबईच्या दिशेनं रवाना होतील.
ठीक आहे लक्ष्मण, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पडलंय. सुधाकर बडगुजर, बबन घोलप यांच्यासह 15हून अधिक माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पूर्वाश्रमीचे भाजप पदाधिकारी आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्यानं शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी केलेले उमेदवारी दिलेले गणेश गीते देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढणार आहे. तर पालिका निवडणुकीत एक हाती सत्ता आणण्यासाठी गिरीश महाजनांची मोठी खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. अनंत अंबानी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. वर्षा शासकीय निवासस्थानी त्यांनी उशिरा रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली असल्याचं कळतंय. मोठी बातमी आपण पाहतोय, अनंत अंबानी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेली आहे. ही भेट नेमकी कशा संदर्भात होती हे अजून अस्पष्ट आहे. वर्षा शासकीय निवासस्थानी त्यांनी उशिरा रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली.